ज्या ज्या वेळेस हॉस्पिटलला असतील आंतरवालीला असतील त्या त्यावेळेस मी त्यांना भेटायला जातो कि केवळ आजच नाही नेहमीच मी भेटायला जातो त्याच्यामुळं असं काही हे नाही कि मी सांगितलं की गॅलेक्सी हॉस्पिटलला आतापर्यंत मी सात आठ वेळेस आलो असतो आंतरवालीला बी आंदोलन असो नसो तरी आमचे भेट नेहमी असते त्याच्यामुळे असं काही नवीन नाही संजय राऊत असं म्हणाले की या आंदोलना माग हे एकनाथ शिंदे आहेत आणि त्यांचा उद्देश आरक्षण नव्हता या आंदोलनाचा तर फडणवीस यांना घेरणं होत <ली कीवत्तिष> असं त्यांनी आरोप केला एकनाथ शिंदेशी तर मला एक सांगायचं की संजय राऊतला रोज सकाळी आपण बघतो रोज सकाळी आरोपा शिवाय आणि एकनाथ शिंदे शिवाय त्यांना कोणी दिसत नाही त्याच्यामुळे संजय राऊतच्या आरोपावर आम्ही काही काही फार लक्ष देत सरकारनं जो निर्णय घेतलाय जो जी आर काढलाय पाटील म्हणतायत की आता सगळ्या मराठ्यांना ते मिळणार पण दुसऱ्या पुढच्या काळात मराठ्यांसाठी सर्टिफिकेट मिळण्यास अडचणी आहेत तुमचं काय म्हणणं आहे ह्या सगळ्या प्रक्रियेवर तुमचं लक्षच असेल ना नाही लक्ष तर आहेच ना एवढं मोठं आंदोलन म्हणजे लक्ष असतं पण मला एक सांगायचं की शासनाने जो जी आर काढला आणि म्हणून दादानी स्वतः सगळ्याच्या समोर तो वाचलेलं आहे बघितलेलं वा आहे मला वाटतं आता मराठ्यांना ज्या काही हैदराबाद गॅजेट मध्ये ज्या त्याचा फायदा निश्चित सगळ्याला होणार आहे असं की त्यांना पूर्ण न्याय दिला सरकारने की अर्धा दिला असं तुम्हाला वाटतं त्यांना पूर्ण न्याय दिलाय की अर्धा दिलाय मी काय म्हणतो आता त्यांनी सांगितलं आता जारंगे पाटलांना की आपण टप्प्या टप्प्याटप्प्यानं सगळं मिळून घेऊ आता त्यांनी स्वतः बोललेले आहे मागच्या वेळी दिला नाही हे दादा सांगतो तुमच्या सरकारला दिलं होतं परत मी काय सांगतो कि उपोषण करायला लागलं पण आता मनोज तुम्हाला उत्तर दिले आणि जे आर सुद्धा काय त्याच्यामुळे त्याचा फायदा तर होईल तुमच्या वाशीमध्ये गुलाल उधाळला होता ना तुमच्या सोबत काय फायदा झाला वाशी मागं काय झालं त्याच्यापेक्षा आता स्वतः जरंगी पाटलांनी सांगितले की याचा फायदा सगळ्यांना मराठवाड्यातल्या मराठ्यांना याचा फायदा होत आहे ते जरंगी दादा बोलतील सगळ्या गोष्टी मी नाही बोलतो पण ओबीसीच आंदोलन सुरू आहे ओबीसीचे नेते या जी आर बद्दल नाराजी व्यक्त करतायत आंदोलन सुरू त्या बाबतीत मला काही कल्पना नाही मी काही बघितलं नाही काय